नमस्कार, मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करताय ना? तर असे ब्लॉग तुम्ही एन्जॉय करत राहा. तर आज आपल्या भाचा पवन भाचा याचे केस काढायला जायचं, म्हणजे जायवल करायला जायचं आहे. तर खरवली देवीच्या इथे आम्ही चाललेलो आहे सर्व, आमची घरातलीच फॅमिली आहे सर्व. तर मग केस काढायला जायचं. चला तर तुम्हाला दाखवतो केस काढायला कसं काय ते, पुढची पार्टी कशी काय असते ते. आई माऊलीचा उदो उदो, खरवली आई की जय. बघू शकता आमच्या पवनची तयारी झालेली आहे पूर्ण. हा कशी ऑर्किडची फुलं बिलं लावून. पवन नाच, पवन नाचा, पवन.
हळद कुंकूच्या शीट लाव या दोन्ही एकदाच लावा लाव.
पलाई बाजूला तू.
वरती लाव, वरती लाव, वरती लावाची.
बस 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 रेम दे बस.
कवा पण
हम्म.
दे ताई, दे ताई, दे.
आईवर दे.
ए पवन, पवन, पवन.
पवनची आरती चालू आहे. ए
टोपली लाईटी लावा, लाईटी लावा. टोपली मॅचिंग झाली. आता लाईट हा मारा
नको रे.
थांब, पावसाळ्यात दोन मिनिटं झाली. हा, राहू दे, वरती लाव, वरती.
ई बस झाल्या टाकल्या नको ना जास्त.
ए पवन, इकडे बा. घे अंदर.
घे मग.
आरती झालेली आहे सर्व. चला
मामा काय करते, मामा काय करते?
चला. चल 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 चल
चल, पायाकडे लक्ष लाव.
खाली खाली उतरपर्यंत.
खाली वाक.
जराशी वाग, जराशी वाग, जराशी वाग, जराशी वाग.
चला.
ए देवीचे.
पवन
तर मामा बघ, मामा बघ.
खालती बघा, खालती बघ, वरती ना लामा.
नाही नाही, बरोबर खाली.
पवन
हा, बस जे.
खरवली झाले आणि नाश्ता वडापाव शेटला सांगले पंचवीस वडापाव आता चालू आहे शेटचं. आमच्या गावातला वडापावला एक नंबर टेस्ट लागते वडापावला. बघू शकता गरम गरम मस्त देतं काढून तो. खरवली आईच्या मंदिराकडे जाणार रस्ता आहे डोंगरावले असा वरती तो खरवली देवीचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. खरवली आईचा प्रवेशद्वार आहे हा. इथून नंतर पायऱ्या आहेत. चला आता इथून वरती जायचा.
काय देव ए दे त्याला इकडे ये रोमा.
दिवे लावलेले आहेत तिकडे.
ए राणी जा डोकाडे कर राणी. पोरीला डोकाडे कर. डोकाडे का.
कार तो कार ते जरा कडक.
खरवली माते की जय.
जय करली माते की जय. आमच्या बाबाला शव इकडे, शव शव तू बी.
पवन. आमची डोंबिवलीची ताई आलेली आहे. नुसती फोन करत होती नाश्ता काय आहे, तर वडापाव आणलेले आहेत. तर वडापाव खायला घेतलेले आहेत. तनिष्का, रोमाताई, बाबा, तसेच आमची आई, किरण भाऊजी आणि त्यांच्या मुली वडापाव.
ते दादाला रे पहिले, ते दादाला.
यांची पण एक पार्टी बाकी आहे. यांना मुलगा झालेला आहे, ती पार्टी बाकी आहे मामांकडनं. हा येणार येणार. इथे आमचे पप्पा जेवायला रांधायला घेतलेले आहे.
इथे धुवायला घेतला असता ना जरा.
आमच्या डोंबिवलीचे बाबा वडापाव खाताना आणि आमच्या वाची परी आणि शौ. आमच्या आईची कधी पण घाईच असतं, तरी पण बघ भाकरी विसरली. मग
टोकरीला.
चला पवनचे केस काढला आता वरती. चला
अरे दोन मिनिट.
खरवली माते की, खरवली माते की. आमची भारतीताई आहे. पवन,
ये पवन इथे इथे इथे.
राणीताई निलजावरून आलेली आहे.
हो नॅपकिन नाही माझा.
सिद्धू, आमच्या तिघी ताईसा यांना जाम दम लागलेला आहे. दहा पायऱ्या चालल्यांना दम लागले, यांना बसले नाही तर खरोली आईची इथं बघू शकता. आता राणी मावशीने घेतलेलं आहे पवनला पाच पायऱ्या. खरोली देवीची इथं पोचलेलो आता आम्ही. खरोली माते की जय, खरोली माते की. चला मंदिराच्या इथे आम्ही पोचलेलो आहे, बघू शकता. आमची दिदी पण आहे इथे आतमध्ये. हा मंदिर आहे खरोली आईचा. इथे दुसरे बापूंचे केस काढत आहेत. गणपतीची मूर्ती आहे इथे आणि आपली देवी खरोली आई बघू शकता मी खरोली देवी. इथे दिदीसा दर्शन घेताना खरोली आईची इथे.
सिद्धू पाया पडताना. हा आता ततली होईल पवनची ततली होईल आता पवनची ततली. जा आतमध्ये हो.
ए तिकडे वामा इकडे या. आव आव.
मग सारी सगळं उचललं ठेव, पाच वेळा कर.
ए, दोन दोन ए, दोन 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 दोन
समजली का?
खरवली माते की
जय. हे घे.
ते पवनला ते मावशीला मावशी डोकाडे किलो तिथं.
ठेवू.
थांब थांब, आरती आरती काय? ए, थांबा ना, ए, तुम्ही तिथं पुस्तक
ए थांब थांब थांब.
नंतर आपण
मावशी दे, मावशी पाय.
चला.
कार कार कुठं कार. हा
मावशी बसव द्यायला जरा सिद्धू इथे ना फोटो काढ. हा बसव द्या ना मावशी.
हा लार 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 लार.
एक गणपतीला हात घाल एक साईडला तू.
घातला ना हा तो एक घाल.
यो एक आहे ना.
घेतली ती टोपले त्यांचा घातला एक आर्मी.
हे बी इकडे इथे बी.
घे ए घे वाटते ते. हा मग ताया घाल ना रे. आरती घाल तिला घे.
ए चला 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 पटापट चला, पाहुणे यायला लागली.
ते तांदूळ नाही तो तिकडे याच्यात ठेवतो जरासं तांदूळ.
चल बाजूला चला.
वराने पक्क असेल बाबा.
दे गो मला आरती दे. हे देवा, आपला आरती आहे मामाजवळ.
थांब
मामा चढून घालेला.
बाबा बाजूला पाय पडली.
सऊ हो दे. मस्ती.
अनारस भरलं सगळं.
केलेस तर पाणी सोडजे.
हा पाणी सोडो.
चल चल बाजूला ये. पला निघ बाहेर निघा. पाणी सोड.
पाणी दे बाकी दे.
बे बाजूला वा.
पाणी सोड बघ पुढे कार पाच न लगे त्याच्यावर श्रीखंड काढ का ह्यो चम्मच घे श्रीखंड काढायला.
सगळे पाणी सोडव.
पाणी सोड पहिला.
चला.
पाच पुड्या कार हे सगळे याच्यावर काढून ठेवजे एक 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 वेगवेगळा काढणार ठेव. दर पाच म्हणजे.
बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया कोकणात आल्या गेल्या खरवली डोंगराला ना खरवली आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या. खरवली माते की
जय.
हा चला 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 आता चला. थांबा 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 थांबा. ए ए आला खेलो इच्छा समोरचा. नाही ना पवन काय ना काय ना काय ना पवन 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 पवन.
ए पुढे वा सगळे, पुढे वा. खेळलो त्याला. मोबाईल दाखवा नाही तर.
हा हा हा. ए ए आला रे आला रे पवन आला रे आला रे. ए गाणी लाव गाणी लाव. आल्या ग बाया हे मामाच्या गावाला.
नाही काही नाही.
हे मी मोबाईल दिले हिच्या बघ. काही ना काही ना, आला आला आला.
ए घरा पुढे थांबले घरा घरा पुढे थांबले भांगा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हा सामने सामने हा इथे
पकड पकड
अनिशा तिथून उचल डस्टबिन येते.
हा
अरे काय ठेवायचं सगळा ये बी टाकशील पाणी समजला?
पकडावं टाका हा
टोपा काढून त्या टाकला या बी लावायला लागेल त्याच्या गलेन टाकतात.
रुमाल काय ठेवला?
आज झाडे
तो बघते
आल्या
चंदन पावडर घ्या.
नसेल आई. असते असते नाचते.
बस तू बस. हा ठेव तिथं ठेव तिथं ठेव.
नानीच्या घाल डोक्यात.
काही ना काही ना काही ना, झाला झाला झाला.
सिधू झालं का?
घाल.
सिधू नको.
हे नको नको घालू. आईने घातले तुम्ही सांगायचं तुम्हाला, मग आईने सांगायला सांगलं मी.
कला गजरू घातले ना देवी अजून ग.
ही आई एक जिरा सोडा दम लागले.
सोन्याचा मोठा.
सोन्याचा मोठा.
मोठ्या बाया सोन्याचा हार मागतात.
चला हे आता चला करली माते की जय.
ये रोमा डबल काहीतरी
हे फक्त असं त्याला. ए पवन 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 काय ना काय ना काय ना पवन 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 पवन.
मान
हा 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 हो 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 हो. थांब रे थांब थांब काय ना थांब रे थांब.
असा दे ना तू असं मांडी अख्खी घालून ना कसं खाली बस.
नाही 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 नको मांडी आखी घालून नाही तो रेतच ना.
तू थांब तू थांब तू थांब
थांब रे थांब हे असं.
लागेल त्याला.
त्याला पकडते मी.
थांब नको थांब.
हा काही ना काही ना झाला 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 झाला.
अरे त्याला तो मोबाईल ऐसा लाव ना ताकद रेल तो.
हे हे हे.
तुम्ही आवाज नका देऊ कोणा.
आता ततली वलबाळाची हा
पवन बघ आता टकला उलटा फोटो.
नाचते.
त्याला नाचायले नाचू दे.
हा दिले बघ एक ऑरेंज कलर किती आहे किती याच्यातली होती ऑरेंज कलर किती बघ ना मी बोललो
चालता नाही आलं.
आता काय उतरताना काहीच नाही.
शॉर्ट
एक पाण्याची बाटली आहे ना?
ब्लॅक होतं थोडं लाईट कलर बोललो तो दाखवले त्याचा.
अय बारीक पाण्याची बाटली आहे ना त्याच्या टाकली पाणी
हो त्याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे गोल्डन ब्लॅक गोल्डन.
आली आली मधुरेली आली.
कुठे आली चारली?
तर मी आवाज दिला म्हणा माझ्या आईचा.
तो थंडावा ना, तो थंडावा ना. आमच्या आईसा पण आलेले आहेत आता.
मी आवाज दिला मी काही बोललो आई येईल का बरं तो बोलतो नाही येणार. आईचा आईने आवाज दिला. मामी कपडा आणा जरा म्हणजे.
नाही ना काय ना काय ना काय ना काय ना काय ना आपला तर मामा.
टाकले टाकले
इकडे इकडे इकडे.
कोण पण थंडा पाणी नाही आणा. आम्ही चहा नाही बारक्या बाटल्या टाकल्या दोन तीन.
बोलले ना नाही नाचणार ना.
आणलाय का पाणी?
उल्हासी बघ असला कमी दम लागले नाही.
तिथे लाईट ठेव.
मला आणि अर्जुन
तर तो त्याला तो आरशन बघेल ते घाबरेल.
नाही घाबरणार.
लाडू आणायला पाहिजे
नाही येऊ नाही तिकडशी झाला तो. ताला आहे तिकडशी झाला.
घरात कोण नाही
हो
काय इथंच करू घरात कोण तुम्ही
पाण्याची बॉटल घेतली ना? एवढा होता याच्यात पिला मी आता.
मग त्याच बोलता इथेच होतो.
ते आईची धुल्या ना ती आणता हिला
हे घाबरा जरा दोन मिनिटं.
आया गर्दी नाही ना म्हणून डर नाही.
बसता बसता गाणी बसता वारा. त्याचा घाम कुठे त्याला कुठं घाम येते
याला याला भोट्याला
हो मला तिथे आवाज दिला आणि मला आणला नाही.
देवी दाल बसून फोटो काढला.
अरे तो नाही इधर है, मैं मला दाखव ना रे, दाखव.
मला
बसू आता वरती
इथं
झाला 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 झाला. ए गाणी दाखव, गाणी दाखव, गाणी लाव, गाणी लाव. तो गाणी बघ.
नानी नानी
दे ना पाणी.
मोबाईलला बसले
काय घामोर असत.
नाका वाया एका रुमाल.
ते रोमाची पोर काय राणीची पोर गाणी बोलते.
मग यायची ग.
जायला लागेल तिला आता, जायला लागेल आणखी तो. झाला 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 आता काय
ये ये ये
होय. आता आता बघून घाबरल.
चलो चल चल. अभी अर्धा अर्धा सांबा हो गया, अर्धा सांबा बाकी है.
पण कवरा हुशार
हा झाला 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 अर्धा सांबा बाकी है.
डोक्याला पण नाही करला वाटते.
हा हा हा
भाऊ
यो मला पप्पाच्या सारखा दिसत टकली केली ते.
नाही आता बी चेहरा नाही बदलणार, चेहरा तसाच दिसेल आता. काय काम चेहरा बदल पक्का जाड केस
ए बेटा ए ए
थांब ना अजून.
आया आया लढली.
ही तिची ती तिची ती गेली.
ए नको पागल.
ही मोबाईल मध्ये आहे.
ये ती बघ तिकडे बघ, अर्धी टाकली झाली बघ शेवट्याची कशी तिकडे बघ.
सऊ सारखी पोर ना हुशार, एक नंबर सऊ पोर.
हे एक बट एक बट ठेवले बघ एक बट.
हा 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 हा
लढू नको मोबाईल मध्ये ये ना तू मोबाईल मध्ये.
नको मोबाईल मध्ये ये तिची.
एला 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 एला.
हो तिकडे बघ झाडाला पानच नाही नुसती फुलं चालल्यान बघ ना खरंच. हे आई बघ ना झाडाला पानच नाही फुलं चालल्यान.
हा आई बघ मस्त आले ऍक्च्युलीची फुलं आल्या.
ए भुया पण करायचं का
ही आजी तिचं
हो मावशीला त्याच सांगू होतो बरं मावशी जरूर बोलतोय परला तर बोलतो मरला.
रोमाच्या नवऱ्याची दारी पण करा म्हणजे ना.
ओ मी सांगते मारते
या मावा करू.
हो ना मवा करू बरोबर.
ती ती झाली मामे
हा झेला झेला पवन झेला आता झेला पवन
एवढी मोठी मोठी गावरी मोठी मोठी.
झोपले रे त्याला.
झेला पवन झेला.
भरल्या भरल्या.
शाला मिनिमम पिवलाच कुर्ता घाला पाहिजे होता.
या होता ना रोमा ब्लॅक कलर बी होता याच्यात.
मग ये होता. हे त्याची महिला बघ किती आतमध्ये.
नको बजेल.
झेला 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 रे झेला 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 आता झेला.
हा मग या माता देते तो
शेवजे नव्हता मावशीकडे.
तो किती चूप बसलाय.
याचे नव्हता आमचे असते काही कंचे.
ती एक बट राहू दे तर.
जाम.
एक नंबर बरा वाटेल आता त्याला, कडाक झोपल तो. चला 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 चला.
पायाच्या पाठीमागे रेल्या कर असे.
नाही नाही थांब.
एक बट हे बघ ना, या साईडला वर तिकडं.
बघता थांब, बघता थांब.
पुसतो पुसतो.
नाही, ते चंदन लावायचं फक्त त्याच्यावर.
बस बस बस.
ही इथं पाण्याची बॉटल आहे. फोडी आहे, फोडी आहे. ही इथं.
तिथं नलाच राह.
इथं नलाची जवळ उतर.
तिकडे तिकडे तिकडे.
आखी लावू नको.
ए आई.
हल्दी कुंकू टाक आणि फुलात बघ इथं फुला पण टाक त्याच्यावर. हे बघ इकडं पण त्यांना.
चालते मग तिथे बघ मावशी.
नीट बसा. घाबरे दादा, तिथं पोरं झालं.
आमची वाघवीलची मावशी आणि भारतीताई चिकन फ्राय घेतलेलं आहे करायला, बघू शकता तुम्ही.
या काय लागेल पियाला?